श्री स्वामी समर्थ. श्रावण महिना आपल्या हिंदू धर्मात अत्यंत पवित्र मानला जातो आणि श्रावण सोमवारचे या महिन्यात विशेष धार्मिक महत्त्व आहे. येत्या 28 जुलैला श्रावण महिन्यातील पहिलाच सोमवार आलेला आहे. या दिवशी भगवान शंकराची पूजा अर्चा करणे, उपवास करणे आणि मंत्रजप करणे अत्यंत शुभ मानले जाते. यामुळे आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतात. भगवान शिव आणि माता पार्वती यांचा आशीर्वाद हा आपल्याला प्राप्त होतो. श्रावण महिन्यातील सोमवारचे व्रत केल्याने आपले शारीरिक आणि मानसिक शुद्धीकरण देखील होत असते. श्रावण महिन्यामध्ये येणाऱ्या प्रत्येक सोमवारचे एक विशेष महत्त्व असते आणि प्रत्येक सोमवारी आपण शिवलिंगावरती धान्य जे आहे तर ते अर्पण करत असतो. त्यामध्ये पहिला श्रावण सोमवार जे धान्य आपण अर्पण करायचं आहे ते म्हणजे तांदूळ. तर तांदूळ जे शिवामूठ आहे तर ती आपल्याला या दिवशी शिवलिंगावरती अर्पण करायची आहे. योगायोगाने श्रावण महिन्यातील पहिल्याच सोमवारी नागपंचमीचे देखील व्रत आलेले आहे. 29 जुलैला नागपंचमी आहे आणि या नागपंचमीचे व्रत जे आहे तर ते देखील आपल्याला 28 जुलैला म्हणजेच सोमवारी करायचं आहे. हे दोन्ही व्रत भगवान महादेवांना समर्पित आहे आणि हे दोन्ही व्रत एकाच दिवशी आल्यामुळे या दिवशी सुवर्ण योग जो आहे तर तो निर्माण झालेला आहे. धार्मिक दृष्टिकोनातून हा दिवस अत्यंत महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही उपाय सेवा देखील केल्या जातात. आज व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उद्या पहिला श्रावण सोमवार तुम्ही उपवास नाही केला तरीही चालेल, पण शिवमंदिरातून घरी आणा ही एक वस्तू. फक्त 24 तासातच घरात चहूबाजूने पैसा येऊ लागेल. 7 पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होऊन आयुष्याचं सोनं हे झाल्याशिवाय राहणार नाही. तुमच्या मनातील कितीही कठीणातली कठीण इच्छा ही पूर्ण होईल. तर अशी कोणती वस्तू तुम्हाला शिवमंदिरातून घरी आणायची आहेत, त्या वस्तूचं काय करायचं आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. तरी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय तुम्हाला सोमवारी करायचा आहे. सोमवारी तुम्ही दिवसभरामध्ये कधीही करू शकता, अगदी सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत जेव्हा शक्य होईल तेव्हा तुम्हाला शिवमंदिरातून ही एक वस्तू घरी आणायची आहे. परंतु या सोमवारी जर तुम्हाला प्रदोष काळामध्ये हा उपाय करणे शक्य झालं तर आवर्जून करा. प्रदोष काळ म्हणजे सूर्यास्त होण्याच्या 1 तास अगोदर आणि सूर्यास्तानंतर जी वेळ असते तर तिला प्रदोष काळ असं म्हटलं जातं आणि प्रदोष काळामध्येच महादेवाची पूजा जी आहे तर ती केली जाते. या दिवशी अनेक जण बघा महादेवाची पूजा ही प्रदोष काळामध्येच करत असतात आणि म्हणून शक्य असेल तर तुम्ही या वेळेमध्ये तुम्ही हा उपाय करा.
नसेल शक्य तर मग दिवसभरामध्ये तुम्ही हा उपाय कधीही केला तरीही चालेल. जर कष्ट आणि मेहनत करूनही तुमच्या कष्टाला आणि मेहनतीला यश मिळत नसेल, कोणतीच गोष्ट तुमच्या मनासारखी घडत नसेल किंवा तुमच्याकडे पैसा येत नाही किंवा पैसा आला तरी तो तुमच्याकडे टिकत नाही, काही ना काही कारणाने तुमच्या घरातून हातातून पैसा हा निघून जात असेल, यामुळे तुम्हाला सतत इतरांकडून उसने पैसे घेण्याची वेळ येत असेल किंवा तुमच्यावरती कर्ज असेल तर यासारख्या आर्थिक अडचणी दूर होण्यासाठी हा उपाय खूप प्रभावी मानला जातो. तसेच तुमच्या घराची प्रगती होत नाही, तुमच्या मुलांची प्रगती होत नाही किंवा तुमच्या पतीची प्रगती होत नाही, पतीला कोणत्याही कामामध्ये यश मिळत नाही किंवा नोकरी व्यवसायामध्ये त्याची प्रगती होत नाही, तर हा उपाय केल्याने आपल्या कुटुंबाची भरभरून प्रगती व्हायला सुरुवात होते. तसेच या उपायाने आपल्या घरामध्ये असणारे सर्व दोष, नकारात्मकता, अडचणी या देखील नष्ट होत असतात. आता हा उपाय करण्यासाठी तुम्हाला या श्रावण सोमवारी सकाळी लवकर उठायचं आहे. उठल्यानंतर सर्वप्रथम स्वच्छ स्नान करायचं आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्हाला थोडंसं गाईचं कच्चं दूध आणि सोबतच तुम्हाला थोडंसं गंगाजल टाकून स्नान करायचं आहे. यानंतर आपल्या देवघरातील देवांची विधिवत पूजा करून घ्यायची आहे. तुमच्या देवघरामध्ये शिवलिंग असेल तर शिवलिंगावरती तुम्हाला आवर्जून अभिषेक करायचा आहे. जरी तुम्ही या दिवशी मंदिरामध्ये जाऊन पूजा करणार असाल तरीसुद्धा आपल्याला आपल्या देवघरातील शिवलिंगावरती अभिषेक करून पूजा करायची आहे. कारण जर आपण श्रावण महिन्यामध्ये आपल्या घरामध्ये असलेल्या शिवलिंगावरती अभिषेक केला, सेवा केल्या तर त्यामध्ये एक सकारात्मक ऊर्जा येत असते, एक दैवी शक्ती त्यामध्ये निर्माण होत असते आणि यामुळे आपल्या घरातील अनेक अडचणी ज्या आहेत तर त्या दूर होतात. म्हणून प्रत्येक सोमवारी तुम्हाला शिवलिंगावरती अभिषेक हा आवर्जून करायचा आहे. यानंतर धूप, दीप, अगरबत्ती लावून तुम्हाला वातावरण प्रसन्न करायचं आहे आणि यानंतर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला एक तांब्या भरून पाणी घ्यायचं आहे. हे पाणी पिण्याचंच असावं, स्वच्छ असं पाणी तुम्हाला घ्यायचं आहे. यानंतर या पाण्यामध्ये आपल्याला एक चमचाभर गंगाजल, एक चमचाभर गाईचं दूध आणि एक गुळाचा खडा जो असतो तर तो टाकायचा आहे. यानंतर काय करायचं आहे, आपल्याला 5 बेलाची पानं घ्यायची आहेत, ज्याला 3 पानं किंवा 5 पानं असतात, अशी तुम्हाला 5 बेलपत्र जी आहे तर ती घ्यायची आहेत. यानंतर तुम्हाला प्रत्येक पानावर चंदनाने ओम नमः शिवाय हा मंत्र लिहायचा आहे. म्हणजे पहिलं जे मोठं मधलं पान असतं तर त्यावरती तुम्हाला ओम लिहायचं. यानंतर खालची जी 2 पानं असतं त्याच्यावरती नमः आणि त्यानंतर शेवटच्या पानावरती शिवाय असं लिहायचं आहे. तुम्हाला लाल चंदनाने या पानावरती ओम नमः शिवाय हा मंत्र लिहायचा आहे. पाचही पानांवरती तुम्हाला हे मंत्र आहे तर तो लिहून घ्यायचा आहे. यानंतर तुम्हाला एक लोटा जल आणि ही 5 पानं घेऊन तुमच्या घराजवळ असणाऱ्या महादेवाच्या मंदिरात जायचं आहे.
तिथे गेल्यानंतर तुम्हाला उत्तरेकडे तोंड करून बसायचं आहे आणि हे जल आपल्या दोन्ही हातांनी तुम्हाला शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे. अर्पण करत असताना ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय किंवा श्री शिवाय नमस्तुभ्यम किंवा तुम्ही महामृत्युंजय मंत्राचा जप करू शकता. यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, जी 5 बेलपत्र तुम्ही घेतलेली आहेत तर एक बेलपत्र तुम्हाला हातामध्ये घ्यायचं आहे आणि त्या बेलावरती तुम्हाला एक अखंड तांदूळ ठेवायचा आहे आणि बेलपत्राचा देठ काढून घ्यायचा आहे. आणि ज्या साईडने आपण ओम नमः शिवाय लिहिलं आहे तर ते पालतं बेलपत्र आणि हा एक तांदूळ तुम्हाला हातामध्ये घेऊन आपली इच्छित मनोकामना व्यक्त करून हे बेलपत्र तुम्हाला शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे. पुन्हा दुसरा बेलपत्र घ्यायचं, पुन्हा दुसरा एक तांदूळ घ्यायचा, पुन्हा दुसरं बेलपत्र अर्पण करायचं. असं तुम्हाला 5 तांदूळ आणि 5 बेलपत्र हे जे आहेत तर ते शिवलिंगावरती अर्पण करायचे आहेत. आता अर्पण करत असताना बेलपत्राचा देठ हा आपल्याकडे येईल अशा पद्धतीने तुम्हाला हे बेलपत्र अर्पण करायचं आहे. यानंतर दोन्ही हात जोडून तुम्हाला भगवान महादेवांचे नामस्मरण करायचे आहे. ज्यासाठी तुम्ही हा उपाय केला आहे तर ती इच्छा व्यक्त करायची आहे. आणि यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, जी तुम्ही 5 बेलपत्र अर्पण केलेली आहेत तर त्यातील एक बेलपत्र उचलून हे तुम्हाला घरी आणायचं आहे. घरी आणल्यानंतर हे बेलपत्र आपल्याला आपल्या पैशाच्या तिजोरीमध्ये ठेवायचं आहे. जिथे आपले छोटे मोठे पैसे असतात, महत्त्वाची कागदपत्र असतात, तर या ठिकाणी हे बेलपत्र तुम्हाला ठेवायचं आहे. जरी हे बेलपत्र सुकून गेलं तरीसुद्धा ते तसंच तुमच्या पैशाच्या तिजोरीमध्ये ठेवायचं आहे. जोपर्यंत राहील तोपर्यंत ठेवायचं आहे. हे बेलपत्र जे आहे ते अभिमंत्रित झालेलं असतं, त्यावरती काही सेवा झालेल्या असतात आणि त्यामुळे या बेलपत्रामध्ये लक्ष्मी आकर्षित करण्याची सर्वात जास्त शक्ती जी आहे तर ती असते. आणि जेव्हा असं बेलपत्र आपण आपल्या घरात ठेवतो तेव्हा आपल्या घरामध्ये चहूबाजूनी पैसा येऊ लागतो. आपल्या घरातील पैशाच्या अडचणी दूर होऊन आपल्या आयुष्याचं सोनं हे झाल्याशिवाय राहत नाही. तसेच तुमच्या पैशाच्या तिजोरीमध्ये हे बेलपत्र ठेवायचं नसेल तर मग तुम्ही तुमच्या पर्समध्ये देखील ठेवू शकता. आणि जर तुम्हाला पर्समध्ये ठेवायचं असेल, पैशाच्या तिजोरीमध्ये ठेवायचं असेल तर तुम्ही अर्पण केलेल्या बेलपत्रातून 2 बेलपत्र ही घरी आणायची आहेत आणि अशा पद्धतीने तुम्हाला ठेवायचे आहेत. तसेच तुमचा उद्योग व्यवसाय आहे तो चांगला चालत नाही, हवं तसं इन्कम त्यामधून तुम्हाला मिळत नसेल तर असं एक बेलपत्र हे तुम्ही व्यवसायाच्या ठिकाणी ठेवू शकता. यामुळे आपल्या उद्योग व्यवसाय आहे तर तो चांगला चालायला सुरुवात होते. बेलपत्राचा हा उपाय केल्याने आपल्या आयुष्यातील अनेक अडचणी दूर होतात. बेलपत्राला धार्मिक दृष्टीने खूप महत्त्वाचे मानले जाते. भगवान शंकराच्या पूजेत बेलपत्र अर्पण करणे हे खूप महत्त्वाचे मानले जाते. शिवपुराणामध्ये सांगितले जाते की जो व्यक्ती भक्तिभावाने एक बेलपत्र शिवलिंगावरती अर्पण करतो त्याच्या सर्व इच्छा भगवान महादेव पूर्ण करतात. इतकं महत्त्व या बेलपत्राला दिले जाते.
आणि सोमवार हा भगवान महादेवांना समर्पित आहे, त्यामुळे तुम्ही हा एक उपाय नक्की करा. त्याचबरोबर तुम्हाला या श्रावण सोमवारी बेलवृक्षाच्या झाडाखाली दिवासुद्धा लावायचा आहे. जर तुमच्या घरी झाड असेल, जवळपास असेल आणि जिथे तुम्हाला सहज दिवा लावणं शक्य झालं तर आवर्जून बेलवृक्षाखाली तुम्ही दिवा लावा. यामुळे आरोग्य, सुख, शांती, समृद्धी, ऐश्वर प्राप्त होते आणि साक्षात महादेव हे आपल्यावरती प्रसन्न होत असतात. त्याचबरोबर नवरा बायकोमध्ये सतत वाद होत असतील, दोघांचं अजिबात पटत नसेल तर श्रावण सोमवारी व्रत करून महादेवाची पूजा करावी आणि शिवलिंगावरती अर्पण केलेल्या बेलपत्राचे सेवन करावं. यामुळे स्त्रियांना अखंड सौभाग्य प्राप्ती होते. तसेच पती पत्नीमधील वादविवाद जे आहेत तर ते सुद्धा संपूर्णपणे नष्ट होतात. तर हा उपाय देखील तुम्ही श्रावण सोमवारी करू शकता. तर अशा पद्धतीने तुम्हाला हे उपाय जे आहेत ते पहिल्या श्रावण सोमवारी करायचे आहेत. पहिल्या श्रावण सोमवारी तुम्हाला शक्य नसेल तर तुम्ही दुसऱ्या किंवा महिन्यातील कोणत्याही सोमवारी हे उपाय करू शकता. फक्त हे उपाय करत असताना आपल्याला श्रद्धा, भक्ती आणि विश्वासाने हे उपाय करायचे आहेत. मनामध्ये भक्तिभाव हवा तरच ह्या उपायाचे फळ जे आहे ते आपल्याला मिळणार आहे. तर तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.